मोबाईल विकत घेऊन गावाकडे परत जात असताना मित्रांवर काळाने घाला घातला. भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्यामुळे दोन मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा मित्र किरकोळ जखमी झाला आहे. या अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला आहे. पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे. अपघातामध्ये जीवलग मित्रांचा मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार मित्रासाठी मोबाईल खरेदी करण्यासाठी तिघे मित्र दुचाकीवरून गेले होते. मोबाईल खरेदी केल्यानंतर ते परत आपल्या गावाकडे येत होते. यावेळी वाटेतच रस्त्याच्या विरुद्ध दिशेने आलेल्या भरधाव ट्रकने त्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील दोन मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा मित्र किरकोळ जखमी झाला. जखमीवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. डोळ्यासमोरच आपल्या दोन्ही मित्रांनी जीव सोडल्याचं पाहून अपघातामध्ये बचावलेल्या तरुणाला मोठा धक्का.